विजय माझा विजय बऱ्याच गोष्टी मला सांगून गेलेला आहे की आत्मचिंतन करण्याची खूप गरज आहे की आपण काम करत राहतो परंतु नुसत्या कामावर इलेक्शन होत नाही आणि थोडं जागृतपणे आणि वेगळ्या पद्धतीची व्यू रचना आखणं खूप गरजेचं आहे मी सरळ मार्गी जात होतो त्यामुळे मला असं वाटलं होतं की मी जे केलेली कामं आहेत त्या भरवशावर चिपळूण तालुका मला भरभरून देईल परंतु देवरुख तालुक्यातल्या माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती आज मला मदतीला आली त्यामुळे ह्या विजय निश्चितपणे विजय हा छोटी विजय असतो त्याबद्दल काय प्रश्न नाही म्हणजे मी तर आनंदी आहेच परंतु ज्या पद्धतीने मी चिपळूणमध्ये पण जेवढं काम केलं होतं त्या तेवढा ते अपेक्षित मला लीड जरी मिळाला नसला म्हणजे यामध्ये कोणालाही दोष मी देणार नाही कारण माझ्या सावरण्यामध्ये पण मला जेवढा अपेक्षित <laughs> ज्या लोकांसाठी मी दिवसरात्र मेहनत घेतली होती किंबहुना विकासासाठी जे जे केलं होतं तिथंही मला लीड जरी मिळाला असला तरी जो अपेक्षित लीड होता तो मला मिळू शकलेला नाही याची थोडीशी खंत जरी असली तरी देवरुख तालुक्याने ती भरून काढली त्यामुळे देवरुखच्या तमाम महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देत असताना चिपळूणच्याही महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली काही फॅक्टर होते काही माझ्याबद्दल विषारी प्रचार करण्यात आले होते काही गोष्टी वेगवेगळ्या इलेक्शनमध्ये काय वापरलं काय नाही ह्याच्यात मी जात नाही कारण ते एक निवडणुकीचा भाग झाला त्यामुळे कोणी काय केलं किंवा म्हणून काय माझं हे झालं असंही मी कधी म्हणणार नाही परंतु हा निकाल मला आत्मचिंतन करायला भाग पडेल आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम येत्या पाच वर्षात मी निश्चितपणे करीन आणि चांगलं यश आपल्याला मिळालं आहे कारण ही परिस्थिती खूप कठीण होती मंत्री हजार पंधराशेने निवडून आलेत काही का काय हेही आपण बघता आणि अशावेळी विजय हा शेवटी विजयच असतो आणि सगळ्यांनीच म्हणजे दोन्ही तालुक्यातील महायुतीचे कार्यक्रम विशेषतः भाजपचे कार्यकर्ते विशेषतः शिवसेना शिंदेगड त्यामध्ये सदाभाई यांचा खूप मोठा रोल असेल अडेठराव आहेत तुमचे जे मुख्य संयोजक ह्या सगळ्याचे आहेत त्यांचाही खूप मोठा रोल आहे आर पी आयचे आमचे मोहिते मोहिते असतील इतर माझे सर्व सहकारी असतील आणि माझे राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड ताकदीने कारण ही सोपी निवडणूक लावली तुम्ही बघताय की ही निवडणूक कशा पद्धतीने काय काय झालं कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप झाले आता तर राजकारणाचा भाग आहे मी खूप चांगला सगळ्यांनाच मतदारांना धन्यवाद की माझ्या ह्या कठीण परिस्थितीत आपण सगळ्यांनी मला साथ दिली विशेषतः आपण पत्रकार मित्रांनीही मला चांगल्या पद्धतीने सांभाळून घेतलं की ह्या सगळ्यामध्ये त्यामुळे मी खूप समाधानी आहे सकाळच्या सत्रात दादांचा फोन आला तेव्हा मी दादांना सॉरी म्हटलं होतं की दादा आपण एवढा मला निधी दिलात परंतु बहुतेक काय अडचण येईल असं मला वाटलं परंतु देवरुखच्या नंतर या खूप चांगला मला त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि मी खरोखर सगळ्यांचाच माहितीचा प्रत्येक कार्यकर्त्याचा मनापासून ऋणी आहे आणि माहिती अभेद ठेवण्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे मला ते ते करण्यासाठी मी बांधील आहे धन्यवाद बाकी काहीच नको माझ्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका